जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक चौऱ्याहत्तर मजासगाव टेकडी विभागात गेले कित्येक महिने एक मारुती वॅगनोर गाडी रस्त्यावर पडीक अवस्थेत पडून होती. त्या गाडीत सापाने अंडी घालून पिल्लं घातल्याचे स्थानिकांनी पाहताच परिसरात खळबळ उडाली. ही बाब उपशाखा प्रमुख अरुण कुडतरकर व दिगंबर ठाकूर यांनी शाखा प्रमुख मंदार मोरे यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यांनी तत्काळ सर्पमित्राला बोलावले. मात्र तो येईपर्यंत स्थानिक नागरिकांनी धाडस दाखवत सापाला सुरक्षितरित्या जंगलात सोडले. यानंतरही गाडी रस्त्यावरच पडून राहिल्याने नागरिक त्रस्त झाले होते. अखेर आमदार अनंत बाळा नर यांच्या मार्गदर्शनाखाली व शाखाप्रमुख मंदार भास्कर मोरे यांच्या प्रयत्नातून महानगरपालिकेकडे तक्रार दाखल करण्यात आली. तातडीने कारवाई करत पालिकेने गाडीवर नोटीस लावली आणि आज ती गाडी उचलून नेली. स्थानिक नागरिकांनी दिलासा व्यक्त करत आमदार बाळा नर आणि शाखाप्रमुख मंदार मोरे यांच्या तत्परतेमुळे परिसर पुन्हा सुरक्षित झाला असे म्हणत दोघांचे मनापासून आभार मानले.